तर नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नवीन व्हिडिओवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, Bombay High Court Bharti 2024 निघालेली आहे. तुम्ही गुगलला जाऊन Bombay High Court Bharti 2024 / Nokari Bagha टाकला तर तुम्ही डायरेक्ट आपल्या या आर्टिकलवर जाशील. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये अंतर्गत लिपिक व अनुवादक पद जे आहेत त्याच्यासाठी जी भरती आहे ती निघालेली आहे. तर मित्रांनो, त्या भरतीमध्ये पहिलं आहे की या भरतीमध्ये एकूण 56 जागा आहेत, म्हणजे तशा 63 जागा आहेत, पण नागपूर खंडपीठासाठी आणि औरंगाबाद खंडपीठासाठी अशा यामध्ये डिवायडेशन केलेलं आहे. तर नागपूर खंडपीठासाठी 63 जागा आणि औरंगाबाद खंडपीठासाठी 7 जागा दिल्या आहेत. हा फॉर्म चालू झालेली तारीख आहे 13 मे आणि याची शेवटची तारीख आहे 27 मे 5 वाजेपर्यंत हा फॉर्म चालू राहील. तर मित्रांनो, याच्यासाठी जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता आहे ती आहे आपल्याला कोणत्याही शाखेतील पदवी झालेली असली पाहिजे. टायपिंग कोर्समधील जे बेसिक प्रमाणपत्र असते ते म्हणजे GCC, TBC किंवा इंग्लिश टायपिंगमध्ये 40 शब्द प्रति मिनिटचा ITI झालेला असला पाहिजे, MSc IT किंवा त्याच्या समतुल्य कोर्स तुमचा पूर्ण झालेला असला पाहिजे. मित्रांनो, या भरतीसाठी जे एज लिमिट आहे ते एज लिमिट आहे 9 मे 2024 रोजी 18 ते 38 वर्ष त्याच्यामध्ये कोणीही भरू शकते. मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सूट आहे आणि कोर्टाचं जर तुम्ही एम्प्लॉई असाल अगोदरपासून तर तुमच्यासाठी वयाची अट नाही आहे. मित्रांनो, याच्यासाठी सर्वसाधारण फी जी आहे ती आहे 200 रुपये आणि याचं नोकरीचं ठिकाण आहे पूर्ण नागपूर खंडपीठ. त्यामुळे याच्यामध्ये अधिकृत वेबसाईट आपल्याला ही दिलेली आहे हायकोर्टाची, याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. तसंच इथं याची जाहिरात दिली आहे, तर तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही ही जाहिरात सविस्तरपणे वाचू शकताय. याच्यामध्ये तुम्हाला पेपर पॅटर्न्स, कधी फॉर्म सुटलेत, डॉक्युमेंट काय काय असणार आहेत, सिलेक्शनची प्रोसेस काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी मिळून जातील. आणि ज्यांना कोणाला अप्लाय करायचे आहे त्यांनी डायरेक्ट इथं बॉम्बे हायकोर्ट अर्ज करावर मध्ये च्या पुढं अप्लाय ऑनलाईन याच्यावर क्लिक केला तर तुम्ही हे सगळे इन्स्ट्रक्शन्स वाचून मगच हा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, त्यानंतर अर्ज करण्यापूर्वी खालील माहिती वाचा असं लिहिलंय, तर तुम्ही बेसिक डिटेल्स आहेत. जर तुम्ही फॉर्म भरताय तर फॉर्म भरताना जो तुमचा ईमेल ID व मोबाईल नंबर आहे तो चालू व सुस्थितीमध्ये असलेला द्यावा, जेणेकरून तुम्हाला त्यानंतर परीक्षेच्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला या ईमेल किंवा मोबाईलवरती येत राहतील. त्यानंतर मित्रांनो, विवाहित अर्जदार जे आहेत त्यांनी फॉर्ममध्ये विवाहित किंवा मॅरिड असा उल्लेख कंपल्सरी करायचा आहे. त्यानंतर आपली शैक्षणिक माहिती भरत असताना 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन आणि मग पोस्ट ग्रॅज्युएशन अशी ह्या क्रमानं तुम्हाला माहिती सगळी भरावी लागणार आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर जी 200 रुपये फी तुम्ही ऑनलाईन भरणार आहात तर त्याच्या अगोदर तुम्हाला सगळा फॉर्म ओपन करून पहिल्यांदा स्पेलिंग वगैरे सगळं चेक करावं लागणार आहे. जर त्याच्यामध्ये काही चुकी झाली आणि तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर याला कोणत्याही प्रकारे बॉम्बे हायकोर्ट जबाबदार असणार नाही आहे. तर मित्रांनो, त्यात तुम्ही सगळी कागदपत्र व्यवस्थित तपासा. फोटो अपलोड करताना फोटोची साईज 40 KB असायला पाहिजे. त्या फोटोमध्ये तुम्हाला चष्मा लावलेला किंवा घातलेला नसला पाहिजे.
त्यानंतर मित्रांनो, या परीक्षेचं स्वरूप व त्यासाठी लागणारा अभ्यासक्रम हे सगळं इथं खाली दिलंय. स्कीम ऑफ एक्झामिनेशनमध्ये आपल्याला इथं पूर्ण माहिती दिलेली आहे की कोणत्या विषयाचा पेपर आहे, त्याच्यासाठी किती मार्क आहेत आणि त्याच्यासाठी किती वेळ असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरे आहे ते म्हणजे औरंगाबाद खंडपीठासाठी जी भरती आहे ती आहे कनिष्ठ अनुवादक आणि दुभाषी या पदांसाठी पदभरती आहे. याच्यामध्ये एकूण पदं ही 7 असणार आहेत. त्यानंतर याच्यासाठी पण टायपिंग लागेल, पदवीधर लागेल आणि टायपिंग कोर्समधले जे GCC TBC प्रमाणपत्र होते ते तुम्हाला लागतील 40 शब्द प्रति मिनिटचे. त्यानंतर MSCIT किंवा त्याच्या समतुल्य कोर्स तुमचा पूर्ण झालेला पाहिजे. मित्रांनो, याच्यासाठी पण वयाची अट 10 मे 2024 रोजी 18 ते 38 वर्ष असणार आहे. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट असणार आहे. याची फी आहे 200 रुपये. मित्रांनो, नोकरीचं ठिकाण औरंगाबाद खंडपीठ आहे आणि ऑनलाईन अर्ज करायची शेवटची तारीख याची 27 मे आहे वरच्यासारखेच. यातमध्ये तुम्ही बॉम्बे हायकोर्ट भरतीची ऑफिशियल वेबसाईट बघू शकता, बॉम्बे हायकोर्ट भरतीचे PDF बघू शकता आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथेही तुम्हाला क्लिक हिअरचा ऑप्शन दिलाय, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून बघू शकता. राहिले या अनुवादक दुभाषी या पोस्टसाठी, तर आपल्याला याच्यासाठी जो अभ्यासक्रम आहे तो स्कीम ऑफ एक्झामिनेशन म्हणजेच वरती दिल्यासारखं या स्कीम ऑफ एक्झामिनेशनच्या सारखाच अभ्यासक्रम असणार आहे. तर आपण दोन्हीसाठी अभ्यासक्रम किंवा स्कीम ऑफ एक्झामिनेशन हे वाचू शकताय. तर त्यानंतर आपल्याला नोकरी बघाच्या जर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल आणि इथं पोस्ट पब्लिश केल्या केल्या तुम्हाला त्याची जर माहिती हवी असेल तर आपला इथं व्हॉट्सअप ग्रुप दिलाय, याच्यावर क्लिक करून तुम्ही ती माहिती घेऊ शकता. आणि असा आपल्या यूट्यूब चॅनल आहे Nokari Bagha, त्यालाही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्यावरही आपल्याला या प्रकारचे व्हिडिओज बघायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.